नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या परवाना नूतनीकरणासाठी कोणतीही शेवटची तारीख नसल्यानं कामगारांनी कार्यालयासमोर गर्दी करू नये, सर्वांचीच नोंदणी करून घेतली जाईल असं आवाहन कामगार उपायुक्त अभय गीते यांनी सांगितलंय. शासनाकडून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना कामाचं साहित्य घेण्यासाठी 5,000ची मदत केली जाते, परंतु काही दलालांनी कामगारांना नूतनीकरणाची तारीख संपली आहे असं सांगितल्यानं कामगार उपायुक्त कार्यालयामध्ये कामगारांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. या गर्दीला आवर घालण्यासाठी पोलीस प्रशासनाला बोलवण्याची वेळ कामगार उपायुक्त कार्यालयावर आली आहे. त्यामुळे आयुक्तांनी गर्दी न करण्याचं आवाहन केलं आहे.
कामगार उपायुक्त कार्यालय औरंगाबाद तर्फे औरंगाबाद विभागातील तसेच औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व नोंदीत बांधकाम कामगारांना आवाहन करण्यात येत आहे की नोंदीत बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे ज्या काही विविध योजना कामगारांसाठी आहेत त्या सर्व योजनांचा लाभ सर्व नोंदीत बांधकाम कामगारांना नियमाप्रमाणे वाटप केला जातो आहे. सध्या बांधकाम कामगारांनी कामगार उपायुक्त कार्यालय येथे नवीन नोंदणी करण्यासाठी, नूतनीकरणासाठी किंवा लाभाचे अर्ज दाखल करण्यासाठी ठराविक वार आपण ठरवून दिलेले आहेत. त्याचे आपण सर्वांनी काटेकोरपणे पालन करावे व त्या त्या दिवशीच ते ते काम केले जाईल याची सर्वांनी दक्षता घ्यावी, जेणेकरून कार्यालयावरील कर्मचाऱ्यावर सुद्धा याचा ताण पडणार नाही.
पोलीस बंदोबस्तात या नूतनीकरणाचं काम कामगारांना टोकन नंबर देऊन करण्यात येत आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून लाभार्थ्यांना मदत मिळत असल्याचं कामगार उपायुक्त अभय गीते यांनी सांगितलंय.
या योजना ज्या आहेत ह्या बांधकाम कामगारांसाठी नियमितपणे चालू राहणार आहेत. त्यामुळे असे कुठलेही आजच आपली नोंदणी झाली पाहिजे मग उद्या बंद होईल योजना असं काही ह्याच्यामध्ये प्रकार नाही आहे. तरी आपण प्रत्येक नोंदणीच्या दिवशी किंवा नूतनीकरणाच्या दिवशी आपण 300 लोकांचे अर्ज आपण नोंदणी करून घेतो किंवा नूतनीकरण करून देतो. त्यासाठी आपण एक टोकन सिस्टीम पण इथं लावलेली आहे. त्या टोकन सिस्टीमचाही कामगारांनी लाभ घ्यावा व त्या अनुषंगाने शिस्तीने व जेणेकरून कार्यालय परिसरामध्ये पूर्णतः शांतता अबाधित राहील.